प्रभू रामचंद्र व माता सीता वनवासात असताना एके दिवशी श्रीराम निद्रा अवस्थेत होते. माता सीता तेथेच जवळ बसल्या होत्या. तेव्हा इंद्राचा पुत्र जयंत कावळ्याचे रूप घेऊन तेथे आला व आपल्या चोचीने व नखाने माता सीतेच्या हृदयावर प्रहार करू लागला. त्यामुळे मातेचे अंग रक्तबंबाळ झाले. त्यावेळी प्रभू रामचंद्रांना झोप लागली होती. यास्तव माता सीतांनी या सर्व वेदना मुकाट्याने सहन केल्या. रामचंद्रांनी जागे झाल्यावर हा प्रकार पाहिला व त्यांनी जवळची काठी उचलून ती इश्रिका अस्त्राने मंत्रून त्या कावळ्यावर सोडली. तसा तो कावळा उडाला व ते अस्त्र त्याच्या मागे लागले. तो जीव वाचवण्यासाठी संपूर्ण त्रिभुवन हिंडला, पण ते अस्त्र त्याचे काही पाठ सोडेना. शेवटी त्याने प्रभू रामांकडे परत येऊन त्यांची क्षमा मागितली व अस्त्राचे निवारण करण्याची विनंती केली. तेव्हा रामांनी सांगितले की तुझ्या एका नेत्राचा भेद केल्याशिवाय हे अस्त्र शांत होणार नाही. त्याला तुझा एक नेत्र दे. यापुढे तुझा एकच नेत्र दोन्ही नेत्रगोलात फिरत राहील. त्याप्रमाणे कावळ्याने आपला एक नेत्र अस्त्रास दिला. तेव्हापासून कावळ्याच्या डोळ्यातील एक बुबुळ दोन्ही बाजूला फिरत असते. तो इतक्या चालाकीने व वेगाने तो फिरवतो की त्याच्या दोन्ही डोळ्यात बुबुळे आहेत असा आपल्याला भास होतो. या कथेचा उल्लेख ज्ञानेश्वरीतल्या 15व्या अध्यायात ओवी क्रमांक 135 मध्ये दिलेला आहे. धन्यवाद.